हॅलो मित्रांनो, ही खरी घटना मुंबईचे अंधेरीचे आहे. आजची कथा खूपच रोमांचक आहे. कथेचा पूर्ण आनंद घ्यायचा असेल तर कृपया शेवटपर्यंत राहा. मोनिका संपूर्ण रात्र शुभमच्या उत्कटतेला सहन करत करत खूप थकली होती. पहिल्या रात्रीची लाज आणि संकोचामुळे ती त्याला नकारही देऊ शकत नव्हती. पण शुभमचा उत्साह कमी होण्याचं नावच घेत नव्हता. थंड रात्रीनंतर सकाळचे सौम्य किरण खोलीत पसरू लागले, पण मोनिका प्रचंड थकली होती. तिने हळूच शुभमला विनंती केली, आता बस करा, बघा सूर्य निघाला आहे. शुभमने स्वतःला कसेतरी रोखले आणि मोनिकाला स्वतःपासून दूर केले. त्याच या डोळ्यांतही झोप होती, पण मोनिकाच्या कोमलतेने आणि निरागसतेने त्याला असहाय ठेवलं होतं. खैर, शुभम बाजूला वळून झोपी गेला आणि मोनिकाच्याही डोळ्यांमध्ये झोप दाटून आली होती. काहीच वेळ झाला होता की दारावर ठकठक झाली. शुभम खोबरेल झोपी गेला असल्यामुळे मोनिकाला उठावं लागलं. ती लटपटणाऱ्या पावलांनी दार उघडायला गेली आणि हळू आवाजात म्हणाली, कोण आहे? बाहेरून आवाज आला, बेटा, नऊ वाजले आहेत, लवकर तयार हो, तुमचे माहेरवाले येणार आहेत. सासूचा हा आवाज ऐकताच मोनिकाच्या मनाला एक विचित्र उदासीने वेढलं. तिने घड्याळाकडे पाहिले. सकाळी सात पूर्णांक तीन शून्य पर्यंत शुभमने तिला जाऊ दिलं नव्हतं. कसेतरी केवळ दोनच तास ती झोपली होती आणि आता पुन्हा उठायला लागलं होतं. तिची नजर पलंगावर गाढ झोपलेल्या शुभमकडे गेली. तो अगदी निश्चिंत झोपला होता, जणू त्याला काहीच काळजी नव्हती. मोनिका जड मनाने अलमारी उघडते, कपडे काढून घेते आणि आंघोळीला जाते. लवकर तयार होऊन ती बाहेर आली तर पाहिलं की तिच्या माहेरचे लोक पगफेयाच्या रस्मसाठी आले होते. सासूने हसत म्हटलं, बेटा, जाऊन शुभमला उठव, बरोबर वाटत नाही की जावई झोपलेले असताना पाहुणे वाट पाहत आहेत. मोनिका हे ऐकून काहीशी अस्वस्थ झाली. काल रात्रीच्या नंतर शुभमचा सामना करायचा तिला खूपच घाबरवणारा विचार होता, पण सासूने पुन्हा सांगितल्यावर ती काहीशी बंदिस्तपणे खोलीत गेली. सकाळचे अकरा वाजले होते, पण शुभम अजूनही झोपेत होता. मोनिका त्याचा हात हळूच धरते आणि त्याला उठवायचा प्रयत्न करते. शुभम, उठा, सगळेजण वाट पाहत आहेत. शुभमने झोपलेल्या डोळ्यांनी मोनिकाकडे पाहिले, पण त्याच क्षणाला तिच्या चेहऱ्याकडे बघताच त्याच्या खोडकरपणाने जोर धरला. त्याने अचानक मोनिकाचा हात ओढला आणि ती सीधी त्याच्यावरच पडली.
मोनिका, तुझ्यापासून दूर जाण्याचं मनच नाही होत, शुभम हसत म्हणाला. हे नातेवाईक सुद्धा ना अजिबात वेळ देत नाही. मोनिका गांगरली. शुभम, सोडा ना, सगळे वाट पाहत आहेत. पण शुभमने तिचं एकही ऐकलं नाही. त्याने हट्ट धरला आणि त्याची मनमानी करूनच तिला सोडलं. आंघोळ करून बाहेर आल्यावर त्याने आपला ओला टॉवेल मोनिकाकडे फेकला आणि म्हणाला, मी जरा नाश्त्यासाठी चाललो आहे, तूही पुन्हा तयार होऊन घे. उशीर झाला तर काहीतरी कारण सांग. मोनिकाचं मन रडू लागलं, पण बाहेर सगळ्यांसमोर तिला काहीच बोलता आलं नाही. शुभम खोलीतून बाहेर गेला आणि ती चुपचाप परत आंघोळ करून त्याच कपड्यांमध्ये तयार झाली, जेणेकरून कोणी काही शंका घेऊ नये. नाश्त्याच्या वेळी शुभम तिला वारंवार इशाऱ्यांनी खोलीत बोलवू लागला, पण आता ती वैतागली होती, म्हणून तिने शुभमच्या आईजवळ बसून गप्पा मारण्यात स्वतःला गुंतवून घेतले. शुभमने पाहिलं की मोनिका त्याला पूर्ण दुर्लक्षित करत आहे, तेव्हा गुस्स्यात आपल्या खोलीत गेला आणि दार जोरात बंद केलं. अभि तर चांगलं सगळ्यांच्या बरोबर नाश्ता करत होता, मोनिका म्हणाली आणि सासूला खोटं सांगितलं, मलाही नाही कळलं की अचानक त्यांना काय झालं. खरंतर मोनिकाला चांगलं माहिती होतं की शुभमच्या रागाचं कारण काय होतं, पण मोनिका त्या क्षणी शुभमचा राग सहन करू शकत होती, पण त्याचा हट्ट मात्र नाही. मोनिका आज पूर्ण दिवस आपल्या खोलीत गेली नाही आणि संध्याकाळी तर तिच्या मुखदिखाईचा कार्यक्रम होता, त्यामुळे सासूनं तिला तयार होण्यासाठी पार्लरला पाठवलं आणि स्वतः कार्यक्रमाच्या तयारीला लागली. मुखदिखाईच्या फंक्शनमध्ये मोनिका अधिकच सुंदर दिसत होती, किंवा असं म्हणावं की ती दिव्याची शोभा वाढवत होती. तिला पाहताच शुभम तर पापणीही हलवेत नव्हता. लाल आणि हिरव्या रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये मुखदिखाईचं सुंदर जोडकं, हिना लावलेल्या हातात लाल हिरव्या बांगड्या आणि हिनाच लावलेल्या पावलांमध्ये चांदीच्या पैंजण, त्यावर मुखदिखाईसाठी घातलेला मोकळा नेटचा गोल्डन पदर, ज्यातून तिचा सुंदर चेहरा स्पष्ट दिसत होता. मुखदिखाईसाठी मोनिकाला शुभमच्या शेजारी बसवलं गेलं, तेव्हा शुभमने तिचा हात घट्ट पकडला आणि तिच्या कानात हळूच म्हणाला, मोनिका, आज तू कोणत्याही परिस्थितीत माझ्यापासून सुटू शकत नाहीस. हे ऐकताच मोनिकाच्या डोक्याला भोवळ येऊ लागली आणि तिच्या कपाळावर घामाचे थेंब स्पष्ट दिसू लागले. गेल्या रात्री शुभमने तिला डोळा लागण्याचीही संधी दिली नव्हती आणि खोलीत जाण्याच्या भयानं ती पूर्ण दिवस सासूसोबतच होती. त्यात मुखदिखाईचा फंक्शन संपताच तिचे माहेरचे लोक तिला घरी घेऊन जायला आले होते, म्हणून मोनिकाच्या सासूबाईंनी तिला देखील मुखदिखाईच्या कार्यक्रमासाठी थांबवून घेतलं होतं. मात्र मोनिकाच्या कुटुंबाची परंपरा अशी होती की मुलीच्या आईवडिलांनी दुसऱ्या दिवशीच पगफेऱ्याच्या विधीसाठी मुलीला आपल्या घरी नेणं अपेक्षित असतं. त्यामुळे मोनिकाच्या माहेरचे लोकसुद्धा सकाळी सकाळी तिला न्यायला गेले होते. पण तेव्हा मोनिकाच्या सासूबाईंनी त्यांना सांगितलं की संध्याकाळी मुखदिखाईचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानंतर ते लोक मोनिकाशिवायच परत जाणार होते. तेव्हा मोनिकाच्या सासूबाईंनी त्यांना थांबवून सांगितलं की या प्रकारे मुलीला न घेता जाणं चांगलं नाही. तुम्ही लोक मुखदिखाईच्या कार्यक्रमापर्यंत थांबा आणि नंतर कार्यक्रम संपल्यावर मोनिकाला घेऊन जा. मात्र आता मोनिका खूप दमलेली होती. तिच्यात अजिबात ताकद उरलेली नव्हती की रात्रीसुद्धा सुभमसोबत जागून राहून त्याच या अपेक्षा पूर्ण करेल. मुखदिखाईचा कार्यक्रम संपताच मोनिकाच्या आईवडिलांनी तिच्या सासूला विनंती केली की आम्हाला मोनिकाला सोबत घेऊन जाण्याची परवानगी द्या, आम्ही तिला उद्या परत पाठवू. यावर शुभमच्या आईने आनंदाने उत्तर दिलं की हो नक्कीच. आणि असं म्हणताच तिने मोनिकाच्या कपाळावर प्रेमाने हात फिरवला. यावर घरातील इतर कोणालाही आक्षेप नव्हता, पण मोनिकाच्या जाण्याच्या गोष्टीने शुभम जवळजवळ बिथरलेला दिसत होता. शुभम पटकन म्हणाला, अगं नाही, आमच्याकडे अशी काही परंपरा नाही की दुसऱ्या दिवशीच मुलीचे आईवडील तिला घेऊन जातात. त्यावर शुभमच्या आईने त्याच्या खांद्यावर हलके चापट मारली आणि म्हणाली, शुभम बेटा, मोठ्यांशी असा विनोद करत नाहीत आणि त्यांना या प्रकारे उत्तर देत नाहीत. त्यानंतर ती मोनिकाच्या आईवडिलांकडे हसत म्हणाली, तुम्ही शुभमच्या बोलण्याचं मनावर घेऊ नका. ही आजकालची मुलं काही लाजच मानत नाहीत, वाटेल ते बोलतात. तुम्ही मोनिकाला घेऊन जाऊ शकता. मोनिका सुद्धा कदाचित हेच इच्छित होती की ती आईवडिलांसोबत आपल्या घरी जाऊन झोप काढेल, कारण डोक्याच्या प्रचंड त्रासामुळे तिचं डोकं फुटायला लागलं होतं. मोनिकाने डोकं वर करून शुभमकडे पाहिलं आणि लगेच नजर खाली घेतली, कारण ज्या पद्धतीने शुभम तिला पाहत होता त्या नजरेतून तो तिला सांगायचा प्रयत्न करत होता की मोनिका, तू स्वतःच नकार दे की तू आईवडिलांसोबत माहेरी जाऊ इच्छित नाहीस. पण त्यानंतर मोनिकाने शुभमकडे पुन्हा नजरच उचलली नाही. ती शांतपणे तिच्या आईवडिलांसोबत आपल्या माहेरी निघून गेली. माहेरी पोहोचताच मोनिकाने कपडे बदलले आणि झोपायला गादीवर आडवी झाली. त्याच क्षणी सुभमचा फोन वाजू लागला. मोनिकाने फोन घेतला, कानाला लावला. तिथून शुभम म्हणू लागला, मोनिका, तुमच्या कुटुंबाची ही कसली परंपरा आहे? असं कोण करतन? त्यावर मोनिका म्हणाली, पण शुभम, ही एक रीत आहे आणि लग्नानंतर प्रत्येक आईवडील ही रीत पाळतात. यावर शुभम संतापून म्हणाला, भाड्यात गेल्या अशा रीती.
मी तुला लगेच न्यायला येतोय आणि तू चुपचाप माझ्यासोबत परत येणार आहेस. शुभम खूपच रागात होता आणि त्याने खूप कठोर शब्दांत हे मोनिकाला सांगितलं. त्यावर मोनिका म्हणाली, पण शुभम, तुम्ही कृपया माझ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न तर करा. मी माझ्या आईवडिलांना काय कारण सांगू? त्यावर शुभम म्हणाला, पाहिलं मोनिका, मला काही समजून घ्यायची गरज नाही. तू कोणतंही कारण काढ, पण सध्या आणि आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी परत ये. त्यानंतर शुभमने मोनिकाला विचारलं, मोनिका, अजून तरी तू कपडे बदललेले नाहीत ना? मोनिकाने उत्तर दिलं, हो शुभम, मी कपडे बदलले आहेत. आता तर मी झोपायलाच जाणार होते. यावर शुभम म्हणाला, मोनिका, मग देखील तू लगेच तशीच तयार हो जा, जशी मुखदिखाईच्या वेळी तयार झाली होतीस. मोनिका म्हणाली, पण शुभम. पण मोनिका आपली गोष्ट पूर्णही करू शकली नाही, कारण शुभमने तिचं बोलणं मध्येच तोडून टाकलं आणि म्हणाला, मोनिका, मला काही फरक नाही पडत. मी तुला घेऊन जाईन आणि तुला तशीच पाहायचं आहे, जशी मुखदिखाईला दिसली होतीस. तुझे सगळे दागिने मी स्वतः हाताने काढणार आहे आणि तुझ्या अंगावरच प्रत्येक दागिना मी काढणार आहे, जसा लग्नाच्या पहिल्या रात्री काढला होता. तुला माझ्या परवानगीशिवाय तुझं काहीही हक्काने काढायचा अधिकार नाहीये. आता तू माझी पत्नी आहेस आणि तुझ्या प्रत्येक कृतीसाठी तुला माझी परवानगी हवी. शुभमचे हे शब्द ऐकून मोनिका अवाक झाली. त्यावेळी शुभम मोनिकाच्या समोर नव्हता, तरीही त्याच्या कठोर शब्दांनी तिला त्याच्या रागाची खोली जाणवली. मोनिकाने शांतपणे सांगितलं, शुभम, कृपया माझ्या शब्दांना समजून घ्या. मी आत्ताच्या आत्ता तुमच्यासोबत येऊ शकत नाही. माझ्या घरच्यांना मी काय सांगू? अचानक अशी तुमच्यासोबत मी परत जाते हे कसं सांगू? माझे घरचे खूपच चिंताग्रस्त होतील. यावर शुभम म्हणाला, मोनिका, मला काही फरक पडत नाही की तुझ्या घरच्यांना काय वाटतं किंवा त्यांना काय त्रास होतो. तू माझी पत्नी आहेस मोनिका. मला प्रत्येक रात्री माझ्या खोलीत तुझी गरज असते आणि मी तुला माझ्या जवळ हवंसं वाटतं. तू आता पंधरा मिनिटांत तयार होऊन माझ्यासोबत न्यायला ये. प्रियाला काय करावं हेच समजत नव्हतं. शेवटी तिने तिच्या आईला विश्वासात घेतलं आणि सांगितलं, आई, शुभमची तब्येत जरा ठीक नाहीये, म्हणून मला परत जावं लागेल. मी पुन्हा कधीतरी राहायला येईन. यावर मोनिकाच्या आईने फारसा विरोध केला नाही आणि म्हणाली, ठीक आहे बेटा, काही हरकत नाही. सध्या जावयाच्या तब्येतीची काळजी घेणं अधिक महत्त्वाचं आहे. मोनिकाने काही खोटं सांगून माहेर सोडलं, पण तिला अजिबात पटत नव्हतं की पुन्हा मोहन दिखाईचं कपड घालून दुल्हनसारखी सजून मुरडून घरी जावं. पण तरी मोनिकाने समजावून घेतलं, तिचं सामान पॅक करून तयार ठेवलं. शुभ गेटवर पोहोचला तेव्हा त्याने फोनवरून फोन केला आणि म्हणाला, मोनिका, बाहेर ये, मी आत येणार नाही. मोनिकाने आपलं सामान घेतलं, गाडीत ठेवलं आणि शुभमजवळ बसली. शुभमने तिला पाहून विचारलं, मोनिका, मी तुला सांगितलं होतं की तयार हो म्हणून, मग तू तयार का नाही झालीस? तुला माझ्या शब्दाला काहीच महत्त्व नाही वाटत का? मोनिका म्हणाली, शुभम, कृपा करून समजून घ्या, जर मी दुल्हनसारखी तयार होऊन बाहेर आले असते तर आई काय विचार करत होती? बऱ्याच प्रयत्नांतून मी तुमच्यासोबत परत येण्यासाठी खोटं सांगितलं आहे. शेवटी घरी पोहोचल्यावर जरा शांत वाटलं, पण शुभम शांत राहणार नव्हता. रात्री दोन वाजेपर्यंत शुभमने तिला फरक पडावा म्हणून काहीही केलं नाही. मोनिका थकल्यामुळे खूप अशक्त झाली होती. तिच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत होते, पण एक शुभम होता जो त्याच्या मनमानीवरून अजिबात थांबत नव्हता. शेवटी मोनिका शुभमसमोर हात जोडून म्हणाली, प्लीज शुभम, आता तरी थांब आणि काही वेळ मला झोपू दे. पण शुभम मोनिकाची काहीही ऐकण्यासाठी तयार नव्हता. त्याला पाहून असं वाटत होतं जसं त्याच्या मनात कुठला तरी हट्ट सवार झाला आहे. आजही मोनिकाने संपूर्ण रात्र जागून काढली होती आणि सकाळ होताच शुभम मात्र पलटून झोपून गेला. पण मोनिका खूप रडत होती, कारण तिच्या पोटाच्या खालच्या भागात खूप वेदना होत होत्या आणि वेदना इतक्या तीव्र होत्या की ती सहन करू शकत नव्हती. शेवटी जेव्हा वेदना तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेल्या तेव्हा तिने खोल झोपलेला शुभम जागवण्यासाठी त्याचा खांदा पकडून हलवायला सुरुवात केली. शुभमही अचानक झोपेतून जागा झाला आणि मोनिकाला वेदनेने तडफडताना पाहून गोंधळून गेला आणि विचारू लागला, मोनिका, तुला काय झालं आहे? तू अशा प्रकारे का रडत आहेस? तेव्हा मोनिकाने रडत म्हणले, शुभम, प्लीज काहीतरी करा, मला खूप त्रास होतोय, आता सहन होत नाहीये. शुभमने पाहिले की मोनिका तिच्या पोटाच्या खालच्या भागावर दोन्ही हात ठेवून तडफडत होती. हे पाहून शुभमलाही खूप घाबरायला झाले, कारण त्याला काहीच कळेना की नक्की झाले तरी काय आहे. शुभम म्हणाला, एका मिनिटासाठी थांब मोनिका, मी लगेच आईला बोलावतो. हे बोलून तो पटकन बेडवरून उठला, शर्ट घालून त्याचे बटन लावत आणि केस नीट करत झपाट्याने खोलीच्या बाहेर गेला.
काही वेळाने शुभमची आई घाबरून खोलीत आली आणि तिने पाहिले की मोनिका खूपच वेदनेने तडफडत होती. शुभमची आईसुद्धा समजू शकत नव्हती की नेमकं काय झालं आहे, म्हणून तिने शुभमला सांगितले, शुभम, ड्रायव्हरला सांग, पटकन गाडी काढा, मोनिकाला हॉस्पिटलला घेऊन जाऊया. आईच्या या बोलण्यानंतर शुभम बाहेर गेला आणि तोपर्यंत त्याची आई मोनिकाला आधार देत बाहेर गाडीपर्यंत घेऊन आली. जेव्हा ते मोनिकाला घेऊन हॉस्पिटलला पोहोचले तेव्हा लेडी डॉक्टरने शुभमच्या आईला खूप खडसावलं आणि म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मुलाने त्याच्या पत्नीची काय हालत करून ठेवली आहे? तुमचा मुलगा माणूस आहे की प्राणी? त्याला अजिबात शुद्ध नाही. डॉक्टरांनी शुभमच्या आईला सांगितले की मोनिकाच्या अंतर्भागाला जखमा झाल्या आहेत. तुमच्या मुलाला सांगा की काही दिवस त्याने आपल्या पत्नीपासून दूर राहावे. डॉक्टरांचे बोल ऐकून शुभमची आई खूप लाजली. जेव्हा ते क्लिनिकच्या बाहेर आले तेव्हा शुभम बाहेर गाडीजवळच उभा होता. आईला पाहून शुभमने विचारले, आई, मोनिकाला काय झालं आहे? तेव्हा आईने त्याच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाली, निर्लज्ज माणसा, तुला स्वतःच कळायला हवं होतं. आज तू मला खूपच लाजिरवाणं केलं आहेस. शुभमलाही थोडा अंदाज आला दिसत होतं, म्हणून तो आईशी नजरेला नजर मिळवत नव्हता. मोनिका गाडीत बसली तेव्हा तिने डोळे बंद केले, कारण ती दोन दिवसांपासून नीट झोपलेली नव्हती आणि वरून झालेल्या वेदनांमुळे तिची प्रकृती आणखीनच खराब झाली होती. डॉक्टरने मोनिकाला इंजेक्शन दिले आणि काही औषधं लिहून दिली ज्यामुळे तिच्या वेदनेत थोडासा आराम होईल. जेव्हा शुभमने गाडी सुरू केली तेव्हा त्याची आई म्हणाली, शुभम, मोनिकाला तिच्या माहेर घालवायचं आहे, गाडी माहेरच्या दिशेने वळव. शुभम म्हणाला, पण आई, का? तेव्हा ती म्हणाली, कारण आता मोनिका आठ दिवस तिच्या आईच्या घरी राहील आणि तिथेच आराम करेल. शुभम म्हणाला, पण आई, मोनिका आपल्या घरीसुद्धा आराम करू शकते ना? त्यावर ती म्हणाली, तू जास्त विचार करण्याची गरज नाही, मी जे सांगतेय तेच कर. प्रियाने मनातल्या मनात आपल्या सासरच्या आईचे आभार मानले. शुभमच्या आईने प्रियाला तिच्या माहेरी सोडले आणि तिच्या आईला सांगितले की शुभमच्या खराब तब्येतीमुळे मोनिका पगफेऱ्याच्या कार्यासाठी राहताच आली नव्हती, म्हणून ती आता आठ दिवस येथेच राहील. ते ऐकून प्रियाची आई खूप आनंदी झाली, पण तिला प्रियाच्या चेहऱ्यावर वेदनेचे भाव स्पष्ट दिसत होते. तरी मोनिकारूपी प्रियाने काहीही सांगितले नाही, कारण शुभमच्या आईने तिच्या कुटुंबाला काहीही सांगू नये अशी विनंती केली होती. शुभमच्या आईने प्रियाच्या डोक्यावर हात ठेवून तिला दिलासा दिला आणि म्हणाली, प्रिया बाळ, मी शुभमला समजावेन की यापुढे तो तुझ्याशी असे वागायचं नाही. पण प्रियाच्या मनात शुभमची भीती रुतून बसली होती. शुभमने दोन दिवस काहीही बोलले नाही आणि प्रियाने हे दोन दिवस खूप शांततेत घालवले. पण दोन दिवसानंतर शुभमने पुन्हा प्रियाला फोन केला. मित्रांनो, कथा जरा लांब आहे म्हणून याचा दुसरा भाग उद्या येईल. पुढील कथा जाणून घेण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.